युवा उद्योजक जयेश बाळू डायरे यांच्या माध्यमातून नेरळ परिसरातील ग्रामीण भागात विविध कामे सुरू आहेत. व्यवसायाने बांधकाम व्यावसायिक असलेले जयेश डायरे हे विविध सामाजिक उपक्रम देखील राबवत असतात. नुकताच दिवाळी सणानिमित्ताने परिसरातील नागरिकांची दिवाळी गोड व्हावी याकरता युवा उद्योजक जयेश डायरे यांच्या माध्यमातून नागरिकांना दिवाळी भेट देण्यात आली. जयेश डायरे यांचे वडील सामाजिक कार्यकर्ते बाळूरावजी डायरे यांचा सामाजिक कार्याचा वारसा जपत परिसरात विविध कार्यक्रम राबवून नागरिकांच्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करतात. नुकताच जयेश डायरे यांनी पिंपळोली ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत दिवाळी सणानिमित्ताने भेट देऊन नागरिकांची दिवाळी गोड केली आहे. ग्रामपंचायत पिंपळोली हद्दीतील आंथरट वरेडी, काळ्याची वाडी, तलवाडे बुद्रुक, तलवाडे खुर्द, भाकरीचा पाडा, पिंपळोली, तलवाडे वाडी येथे दिवाळी निमित्ताने भेटवस्तू वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते बाळूरावजी डायरे हे सातत्याने परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून त्या सोडवण्याकरता आवाज उठवतात. प्रशासनाकडे विकास कामांचा पाठपुरावा करून नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचाच वारसा जपत युवा उद्योजक जयेश डायरे यांनी देखील समाजसेवेचा वसा हाती घेतलाय. येत्या काळात अनेक विकास कामे मार्गी लावून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील जयेश डायरे यांनी सांगितलंय. दरम्यान अत्यंत कमी वयात जयेश डायरे यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या सामाजिक कार्याचे नागरिकांकडून सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
Like, comment, share and subscribe.